आंबा खाऊन मुलं होतात या वक्तव्यावर संभाजी भिडे आजही ठाम आहे. संभाजी भिडे हे पुन्हा बरळल्याचा प्रकार पाहायला मिळाला. सर्व धर्म समभाव हा नपुंसक प्रकार असल्याचं वक्तव्य संभाजी भिडे यांनी केलं. नाशिकमधल्या एका व्याख्यानामध्ये बोलताना ते बोलत होते आणि त्यावेळी त्यांनी हे वक्तव्य केलंय. दरम्यान यांनी पुन्हा वादग्रस्त वक्तव्य केल्यानं वाद निर्माण होण्याची चिन्ह आहेत. सर्वधर्म समभाव हा नीचपणा आणि नपुंसकता आहे. हा प्रकार म्हणजे न धड स्त्री न धड पुरुष म्हणजे नपुंसकता. देव, देश आणि धर्मासाठी कटिबद्ध राहा असं नाशिकच्या व्याख्यानामध्ये संभाजी भिडे यांनी म्हटलंय. पुढे असंही ते म्हणालेत की पंधरा ऑगस्टला तिरंगा फडकवू तर लाल किल्ल्यावर भगवाही फडकवा, यासाठी काम करा. सगळ्यांमध्ये सामील होऊ, तिरंगा फडकवू, पण डोक्यात हिरोजी फर्जंद यांनी सांगितलेलं काम करू असंही त्यांनी म्हटलंय. आता याच गोष्टीचे राजकारणामध्ये काय परिणाम होणार हे पाहणं महत्त्वाचं असेल. तुम्हाला याविषयी काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि पाहत रहा M C N news.